मॅन वर्सेस वाईल्ड ते करायचं आपल्याला, कारण की इथं जंगलामध्ये आता भरपूर मोरं बिरं झालेत आणि ससे पण आहेत. आणि त्या साईडला तुम्ही बघू शकता, तिकडे दाखव जरा, त्या साईडला आहे ना जरा दोन तीन वाघ पाळून ठेवले त्या वाघनी, तिकडे जरा जायला लागलं.
आमचा वाघ हाय बघा, हा हाय वाघ आमचा, टोपी घालून बसलेला.
आणि त्या त्याला फोन केलता का नाही? आणि तिच्या आईच्या गावात जरा थांब बरं, मी त्याला जरा फोन लावू दे याच्या आईला याच्या, बघू दे जरा नितीचा काय विषय चालू आहे.
स्पीकरवर फोन टाक, काय बोलतोय बघ.
लागेल मालकाला फोन, शांत राहा जरा. येडे. उचलणार नाही हो, हे उचलणार नाही मला माहिती.
नितेश भाऊला फोन केलेला आहे.
मित्र ऐन टायमाला उचलत नाही, अशी गरज आहे इथं, पेट्रोलची गरज आहे इथं, शेकोटी संपली आमची. तो पण उचलतो का बघितलं का?
गाणं तर एवढ्या देवाचं टाकलंय पण त्यातलं काहीच नाही.
मग मला राग आला ना भाऊ, मी याला ना डायरेक्टली मारल.
विजय भाऊला रागवून नको नितीन, फोन उचल.
ऐक ना, मी काय म्हणतोय, विषय काय झालाय पण?
काय आता आम्ही पेटवतोय शेकोटी, हे विजयची वेगळी चालू आहे. म्हणलं ब्लॉग बी काढावं जरा, पण शिव्याच जास्त द्यायला लागलाय. तुम्ही सांगा आम्ही आता काय करत नाही. आमचा एक मित्र रोहित येत नाही.
जर व्हायला लागले.
लाईक शेअर सबस्क्राईब करा.
ए थांब, ए थांब, लागले लागले.
आग आग लागली आग.
ई, अरे झाटोपट झाली की.
आता सबस्क्राईब करा तुम्ही फास्ट.
ए, जाळ लागला, जाळ लागला.
गाईज ही मस्ती चालूच असते. याच्या आईचं
अरे
<laughs> खरं टाकला काय?
अरे चक्कर यायला लागली काय?
हे खरं टाकलं का?
अरे नाही बाबा,
मग कुठे एक चापड घाशील.
अरे डोळ्यात गेलं रे पाहिजे ते. ओके,
<laughs>
काहीतरी झाटोपटच झालेली दिसते. नाही पेटले पेटले.
काय झालं विजय?
अरे डोळ्यात गेला सगळं धुरून, मला चक्कर आल्यासारखं व्हायला लागले. हे बाटले बिटले बघा, बाटल्या बघा, बाटल्या बघा.
तुला बोलतोय खाली जा राव. गाईज पलीकडे बघा किती बॉटल आहेत
हा तुझ्या याच्या गाणं मग आता पलीकडे जाऊ का मी तुझ्यासाठी?
माझ्यासाठी.
अरे थांबला उड्या, ते पडलं बघ.
इकडे दाखव माणसं बा. धू यो धू.
त्या आईच्या गांडीत काय घातला मग. अरे त्या वाघला बोलवलं आवडेल त्या.
पेट त्याच्या आईची गांड जी होती ती आई घाली.
यो यो ऐकायला आहे ना, वल्लाच करतोय माझा शोध. थांब जरा, असेल का इथं?
गाईज सिल्क कॅडबरी आमचा आम्ही जाळतोय.
हा ते मिनतेने आणली, मीच आणली ती, मी खाल्ली काल.
गो खायचा ना माझ्यापेक्षा.
गु कशाला खाल्ली तू? खातो का गु? तुझ्या इथं गु खात का?
हा
थांब जरा. हो, मी जा ना, एक फेरफटका मारून ये ना, जा ना. लय अरे लवडे पन्ने बिन्ने भेटते जा.
तू जा जा.
ह्याच्या आईची गाण मग कशी मारू रे ह्याची? अरे झालं झालं झालं,
गाईज हा असले अपशब्द बोलतोय माझ्यासोबत. तुम्ही याला कमेंट करा, कमेंट करा.
डाउनलोडिंग झालंय.
याची ID Viju @09.
zip कसं करायचं आता हे? झालं झालं, चला पेटलंय पेटलंय. अरे त्या वाघला बोललो रे लवड्याला त्या.
रोहित वाघ लवकर ये बाळा, आम्ही वाट बघतोय तुझी. पेपर घेऊन येतोय तू, शेकोटी करायची आहे. नॉनसेन्स मुलांसारखं काय वागतोयस?
विजय, रोहित बद्दल दोन शब्द बोल ब्लॉग मध्ये.
वाघलाय ना तर मारला पाहिजे, बाकी काय नाही. ते खाली जा ना एकदम.
वाघ मारला पाहिजे ना, वाघ मारे, वाघ मारे शोधा वाघ मारायला.
मी काय म्हणतोय, खाली जायच लागेल.
कोणाच्या
<laughs> इथं तुझा वाघ.
तिकडे होय, जा ना जा. जा
थांब जरा जरा, ए, थांब, इथं काहीतरी भेटले रे.
चल ना.
लाईट लाव वर, इथं काय रे?
नको नको, बोललाय ते दादा.
आता ते लय घाण वाटतं इथं.
जा चल निघ खाली जा.
थांब जरा, लावड्या क्लिपर भेटला इथं. आता बघा काय मित्रांनो, आता तुम्ही पाहू शकता माझ्याकडे आलेला आहे मेन कापड नाही कपट आहे हे.
आता बघा,
तर आता जाळ अशा प्रकारे लावायचा. मी हे ओमकारला शिकवतोय की कधी जंगलात अडचणीत अडकला
कधी आम्ही जर जंगलात अडकलो आणि आम्हाला उजेडाची गरज असेल तर आम्ही अशी सुविधा करू.
तर हा,
तुम्ही पण असंच करा आणि आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.
अरे याला काही छाटा येते माझ्याकडे. थांब जरा.
हा शटात ये ना बाय, एक ही सोन्या शटात माई की.
ए, थांब थांब, पेटलेला आवडे तर दोन का यायची गांड. अरे पेटलेला आवडे, थांब ना.
अरे
अरे हा, थांब ए. थांब, पेटले, थांब, येड झालं नको.
जलवा रे जलवा, विजय भाईचा जलवा रे जल.
This is called कळालं का?
लय झाला जलवा.
थांब जरा, हे बोल रे, लय बोल रे, लय बोल रे.
आधी गरम कर त्याला, हिट कर.
आपले टेक्निक. अरे नाही रे, काहीतरी विषय
एवढं वल्ल आहे की काय पेटणार आहे?
नाही, पेटणार पेटणार पेटणार. अरे गरम झालं नाही, हीट झालं ना ते वल्ल आहे ना, ते वाळून जातं.
तो आयुष्यभर हिटच हो.
मग मग अशा प्रकारे आग लागते. थांब रे, आ बघितली का आग लागू द्या, मला शिकवतोय. आम्ही काही चुकी का? अरे ते कशाला टाकतोय बाबा, त्याच्यात काहीच नाहीये जळायसारखं.
प्लास्टिक आहे.
प्लास्टिक तर बापांचा नाही जळत ते, चल ते वर डोळ्यात सगळं दूर चाललंय आईला ह्याच्या.
अरे थांब ना,
ओमे ते एड साडे सोडून दे बरं काय, तुला मी लय मारायला सांगतोय ते. अरे ते नाही रे, त्याला आग लागत बाळा, त्याच्यात सगळं निघून गेलं, आता काय नाही राहिलं त्याच्यात.
हे काय
आता प्लास्टिक आहे खालचं, त्याच्यामुळे आग लागली, काय लागत आता
हा मला लागली ते महत्वाचं आहे ना.
ह्याच्या आईला ह्याला कसं मारू रे मी? थांब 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 थांब, कोणतरी हा ओमे तुझा मावा बघ
देशी चांगला वाला देशी टाकून द्यात.
चांगला वाला म्हणजे आल्या मावा चालू केला काय तू?
तुझाच आहे ना तो?
ए लावडे मावा.
<laughs>
पैसा का ब्लॉग मध्ये टाकणार आहे, शब्द नीट वापरा.
आता असं शिवाय टाकतो का?
कटिंग बिटिंग नाही आमच्या ब्लॉग मध्ये.
हा शिव्या मी का टाकत असतो, विचार की जरा.
विजय, तुला काय बोलायचं का याच्यावर?
आता मला काहीच बोलायचं नाही, असले धंदे करतोय हा, काय बोलायचं?
तुला धंद्याला जाऊ का?
इकडे लाव रे जरा.
घे भाऊ घे.
नाही तर काही पेटवायला आता.
तर गाईज आता पेटवायला काही भेटत नाही, आम्ही याच्यातच शेकोटी करतोय. तुम्ही पण या शेका, थंडी बिंडी गारटा बिरटा आलं हे गरम व्हायचं.
आता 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 कसं होतंय मग? घे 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 घे. येडे चाळे चालतंय.
लाकूड उचललं
बघायचं का मग?
यार, नको विजय भाई.
थांब जरा, शांत बस.
विजय उचलू नको, पेटलेला पण जायचं बॉम्ब.
थांब ना, शिकू.
हे घेतली का शेक?
हा थांब, ए, ते पेपर काढ साईडला, पेपर काढ, परत टाक पेपर काढ ना, पेपर काढ.
थांब, तू हे बांबू उचल आणि आत टाकू देते.
ते आत नसेल वरती टाकण्याला आवडे, तू वरती खाली का टाकतोय? आग लागायला लागली, वरती टाक ना.
केळ भोकत आहे घरी.
अरे आग लागायला लागली, ते वरती टाक म्हणतो तुला मी.
अरे मग आता कुठं टाकलंय?
ए तर रोहित वाघाला सांग पेट्रोल घेऊन यायला, लवड्याला नको नाटक करू मला, लवकर ये.
ते जे होते आहे गेलंय.
अरे ते तेच कापड पेटवते, ते पेटून गेले, त्याचं काय राहिलं नाही तरी तेच पेटवायचं त्याला. ऐकत जा जरा, येड्या नको करत जाऊ. मोठे माणसं काहीतरी सांगत असताना बाळकाला काय ऐकलं पाहिजे.
तू मोठा आहे का? फक्त तुझा बी मोठा आहे.
आता मला नको बोलायला हो ओम्या, त्या घंटे लाख चालू मी शांत बस. सन ऑफ सरदार टाकले डाउनलोडिंगला, आता किती MBPS चालतं बघू आपण.
अरे खरं रात्री नेटच चालत नव्हतं बरं का भाई.
1 MBPS wifi ना? नाही चालू आहे माझं, एकदम खटाखट चाललंय 5G नी.
अरे पण मी इंस्टाग्राम बघत होतो, रील्स वगैरे चालत होत्या, पण युट्यूबला आला की युट्यूब चालतच नव्हतं, असं व्हायचं.
अरे मग तेच सांगतो तुला, ऑनलाईन बॅग दाखवत होतं पण चालत नव्हतं.
हा त्याच्यामुळे मी मग म्हणलं इंस्टाग्राम बघायचंय बघा, मग रीलच बघत बसलो, रिचार्ज संपूपर्यंत, आपलं चार्जिंग संपूपर्यंत.
नाही आता काहीतरी करायला लागणार आहे जरा. मी काय म्हणतो, चेतकला जरा घेतात खाली जरा, हवा कमी लागल.
हा मला वाटतंय जाळून टाकावं नाही का शेतात.
आई जवळ हाताचा बाप दार घेऊन मागा लागलो.
याच्या लागेल आपल्या थोडं लागेल.
सांगाल ना उन्हाळ्याचं आपलं आंधळ्याचं काढता होतं खाली.
मी म्हणून कावा काका ह्योच म्हणत होता मला की ओमकार वर ये शेकोटी करायची माहिती त्यातच जाळून टाकायची आज, डायरेक्ट असं बोला.
आयला नाही ते लावले ते वाघला फोन लाव.
लाव ना, तू लाव.
हा एक हा विजय तू लाव रे,
तू लाव त्याला, घोडा लाव चांगला.
त्याच्या आईच्या गावात
वाईट बोल जरा त्याला.
जरा थांब जरा, कस्टमरचे नंबर यायला लागले
कस्टमर कधीपासून?
वायफायचे रे.
हा.
मला वाटलं कस्टमर घ्यायला लागला काय.
<laughs> 150 रुपये तास.
ओनली दाबा दाबी.
ए ऐक ना ऐक ना ओमे, ते आग विजणार आहे, त्यापेक्षा तू एक साईड नको करू, एक साईड बंद कर आणि तिथून जाऊन दुसऱ्या घेऊन ये. अरे याचा तर फोनच लागणार आहे.
वायफाय कॉल, व्हॉट्सअप कॉल लाव.
भाई आपल्यात एवढी पावर आहे, आपण दोन नावे 20-20 रुपयाचे बिसलेरी आणून इथं जाळू शकतो.
एक बिसलरी घेऊन ये ना, पाणी पिऊ त्यातलं आणि आपण जाळून टाकू. अरे ते घेऊन जा.
जातोय का? अरे पाणी आणायला जातोय का?
माझ्याकडं नका येऊ.
पाणी तर लागणारच आपल्याला आपला.
त्या रोहित्याला सांगा ना, ते ऐकायला वरतीच येणार आहे त्याच्या आईची गाण.
म्हणजे पैसे देतो रे, पाणी घेऊन येतो.
अरे घरातलं पाणी आणायला सांग ना रोहित्याला.
अरे बाबा बॉटल जाळण्यासाठी.
ए ती झिप अनझिप कसं करायचं होतं ते काहीतरी सांगितलं होतं.
त्या धावण्याची बॉटल जाळून टाकू काय?
ए अरे आपल्याला काहीतरी सांगितलं होतं ते पिक्चर कसं हे करायचं, तू म्हणलं अनझिपचं.
अनझिप बिनझिप काय नसते आमच्याकडे असलेला. काय रे विजय?
नाही रे ते रोहित भिकारी रे, लय भिकारी ऐकायला आला पण नाही रे. आमची शेकोटी संपून जाईन आता. होय, माझ्याकडे आहे विषय, ते एक विषय करू शकतो आपण,
काय
टाकू शकतो.
काय पैसे आहेत का?
पैसे
जायला लागेल माझे.
मला ते
हा तेच तुझी चोरून ठेवले. अय, आला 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 वाघ आला.
खलनायक बांगबुंग.
वाघ्याला आता वाघ्याने कागद आणल्यात का?
वाघ वाघाच येऊ शकतो असा.
हा कागद नसेल ना
वाघ्याने कागद आणल्यात.
नाही तिथं नाही, मी सांगतो तुला, वाघ जर कांदा नसला आणला तर बोंगळा करायचा डायरेक्ट तिथं बसवायचं डायरेक्ट.
आणले का तर त्याला कागद घेऊन. भाई ते बघ नाही का, त्यांनी जर भाई आता ब्लॉग मध्ये सांगतोय, जर रोहितने नाही का जर कागद नसेल आणले त्याची चड्डी काढू आपण ब्लॉग मध्ये.
शर्ट काढायचं. नाही नाही, शर्ट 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 शर्ट.
चड्डी चड्डी महत्वाची असते, खालचा पार्ट वरचा नसतो.
अरे चड्डी महत्वाची असते बाबा.
ए ए ए हे नाही, हे महत्वाचं आहे.
आपण आता काही युट्यूब मध्ये हे दाखवतो का तू? युट्यूब मध्ये हे दाखवतो का?
हम्म?
हे नको दाखवू युट्यूब मध्ये. युट्यूब मध्ये फक्त शर्ट काढ आणि डायरेक्ट हे काढ.
अरे नाही रे, शर्ट आड काढणं लय अवघड आहे, येडाय कर तू. पॅन्ट काढणं कसं?
लावडा ह्याच्या आईच्या गाड्या ह्याच्या बापाने काढली होती चड्डी मग आतमध्ये जाऊन.
अरे चड्डी म्हणजे वरची पॅन्ट.
नाही रे रोहितच का नक्की तो गायब झालं ते.
थांब थांब, येते येते ते काळे आहे का दिसत नाही आता.
आले रे आले आले.
विजय कागद आणलेत का विचार त्याला.
हो इथं आले. कागद आणले का बाळा?
दाखव
कागद आणले ते, आणले ते.
आणले ते, आणले ते. काळा आहे म्हणून आमचा गडी काय दिसत नाही.
दे इकडे चल.
ब्लॉक काढतो.
माझ्या हे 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 ह्याच्या आईचे
दिसला का?
किती बघा.
आत आणले चार पाच त्याच्यातून किती जात
ए तुझ्या आईची कटकट.
एक काम करायचं बायकोला.
अरे आणले तर लावडेने दोन मोजून.
नाही नाही याला खाली पाठव. ए नाही याची याने एक चुकी केली त्यामुळे त्याला बिसलेला खाली पाठव.
अरे बिसलरी आणि दोन खाली आठ. मग पोत जरी आण.
झाट नाही आता बोचा ताट होणार तुझा बघ.
विजय तूच काहीतरी बोलू शकतो बाबा ह्याच्यावर.
ए ऐक ना भाऊ, पोत्याचं नियोजन होऊ शकतं कसं माहिती का?
हा आता ह्याचा बोचा ताटच करतो, थांब जरा. होय थांब थांब. कसं
नित्य त्यांचं बांधकाम चालू आहे, आत मारल्या गोण्या
संपलं बाळा, संपलं.
हा, मग तिथं आधीच हक्क आहे तिथं, आपलं काही नाहीये.
तसलं संपलं भाई. हा
अरे तिथं संपलं बाळा सगळं, त्यांची स्टाईल बसवायची चालू आहे.
आधीच हक्क आहे तिथं.
एक गोणी पण नसेल का? एक तेच ना येडे हे.
नाही गोळ्या असतात, गोळ्या असतात तिथं. फक्त आधी जाऊ शकतो आणि आणू शकतो. अरे लावडे तीन पेपर आले तरी ते लिहिलेले कुठले तरी काहीतरी थेरम बिरम काय असेल ते काय
विजयाचा जिगरी आहे.
ते आला हातात माझ्या, आणलं तेवढं काय.
XYZ.
रोहित ब्लॉग मध्ये काहीतरी बोल.
अरे एक पेपर आणि सांगितलं तुला मी.
ए तेरी बहन की चूत. लवडे. अच्छा बोल. हाँ, हर बार गलती से बोलने का.
माझं तर आईची काय आता टाइम आहे का हा ब्लॉक काढायचा माझा?
अरे ब्लॉग सब लोग देखते हैं, तेरी माँ को ही शेअर करूंगा ब्लॉग.
ए थांब रे थांब थांब रे थांब थांब रे थांब.
रोहित इकडे बघ.
आई घातली ब्लॉग चालू आहे, मला नव्हतं माहिती भाई.
हा ते तो भैंच्यात आई गेला जेवायला बसलेला बोलवलेलं तेव्हा.
आता कट नाही होत, मी पहिल्यांदा विजय शिवाय देत होतो तरी. हा, गरम लागलं, गरम गरम लागलं.
ब्लॉग चालू आहे, मला नव्हतं माहिती.
हा, आता हे शिव्या पडणार तुला.
काकू
नाही, विषय लय मोठा झालाय, आग लय मोठी लागली आता.
तेवढाच पाडकाड करून रोहितच्या मदरला पाठवा.
बस झालं आता मला.
रोहित, टोपी काढ.
थंडी वाजतेच मला, थंडी वाजते मला.
कळलं आता कोण आहे ते.
मोकळा दाखवतो.
हे बघा गाईज, शिवाय टाकणार आहे त्यात म्हणून हा असा करायला लागलाय.
दाखव दाखव एकदा परत.
हे बघ कसा आहे डॉन, कसा आहे चिकना.
ए ते पण मला सांग रोहित, तिनेच का दगड आणले, मला नेमकं कळालं नाही त्याच्या मागचं रिझन.
अरे जाऊन जेवढे हातात आले तेवढे आणले मी आता.
हे असं येतं
हातात वय का नाही आली?
वही नाही, वही नाही माझ्याकडे, गरिबी चालू.
हा, हातात वय का नाही आली?
वय नाही, अरे घरी न्यूज पेपर आहे रे.
कॉलेजला काय गु खायला जातो का?
ते कॉलेजला एक वही घेऊन जातो, त्या सगळं लिहितो.
हा, मग तीच वय पेटवाय आणायची.
मग जाऊन लिहिणार कसं मग?
हे कट करतो ना मी.
नको, जागा पण जागा नाही वापरणार त्याच्यामध्ये.
लावड्याच्या आतमध्ये असं फुगून नाही.
आईला याच्या
नाही पण
गाईज, रोहित आलेला आहे.
नाही रे, विषय होतोय काय माहिती का,
रोहित आलेला आहे, चार कागद घेऊन त्या
आपण जाळ लावलाय बाहेर आणि ना लाकडं झाली तिकडं. साऊंड वाल्याला आणायचं का इथं फटाके वाल्याला?
तुम्ही येडं झाले
काय गांडीत घालून घ्यायचे का फटाके?
त्याच्या आईची गांताला बसून इथं माझा तिकडं फटाके वाजवतो.
फटाके तिथं उलटे करू.
त्याकडे दाखवतो. बोल बोल बा.
बस झालं.
हे पण ब्लॉक काढायचा त्यांना
जिरली.
त्या आद्याच्या मनात आलं म्हणलं का
मी काय म्हणतो ओम्या, काय ओम्या, उद्यापासून आहे ना आपल्याला ते डिस्कवरीवर काय असतं ते दाखवते, आज मी एक कच्चा खाण्यावाला हूं, तसं चालू करायचं जंगला जंगलाने आपल्या इथं जंगल बिंगल आहे
नको काढू असलं. तो man versus wild, man versus wild,
ब्लॉग का ब्लॉग
discovery. हा हा,
man versus wild.
तसे कसे ब्लॉग काढायचे गाईज बघा, तुम्हाला आवडत असेल तर कमेंट करून सांगा तसे काढायचे का.
मॅन वर्सेस वाईल्ड. हा, मॅन वर्सेस वाईल्ड ते करायचं आपल्याला, कारण की इथं जंगलामध्ये आता भरपूर मोरं बिरं झालेत आणि ससे पण आहेत. आणि त्या साईडला तुम्ही बघू शकता, तिकडे दाखव जरा, त्या साईडला आहे ना जरा दोन तीन वाघ पाळून ठेवले त्या वाघनी, तिकडे जरा जायचं जायला लागलं.
आमचा वाघ हाय बघा, हा हाय वाघ आमचा, टोपी
मी त्या त्याला फोन केलता का नाही?
आणि तिच्या आईच्या गावात जरा थांब बरं, मी त्याला जरा फोन लावू दे याच्या आईला याच्या, बघू दे जरा नितीचा काय विषय चालू आहे.
घालून बसलेला. स्पीकरवर फोन टाक, काय बोलतोय बघ.
लागेल मालकाला फोन, शांत राहा जरा. येडे. उचलणार नाही हो, यो उचलणार नाही मला माहिती.
नितीन भाऊला फोन केलेला आहे.
मी तर ऐन टायमाला उचलत नाही, अशी गरज आहे इथं, पेट्रोलची गरज आहे इथं, सिक्युरिटी संपली आमची. तो पण उचलतो का बघितलं का?
गाणं तर एवढ्या देवाचं टाकलंय पण त्यातलं काहीच नाही.
मग मला राग आला ना भाऊ, मी याला ना डायरेक्टली मारल.
विजय भाऊला रागवून नको नितीन, फोन उचल.
ऐक ना, मी काय म्हणतोय, विषय काय झालाय पण इथं सगळी जग जळून गेली शेती.
हे वाघ आला आणि पेटली ते.
तर गाईज, ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा.
जर करणार मग आहे.
नेक्स्ट ब्लॉग कोणता पाहिजे ते पण कमेंट करून नक्की सांगा.
<laughs> हा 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 हा, हो हो हो, बस झालं बस झालं.
<laughs> Bye bye.